आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गणातून सौ श्रुती हिट्टी यांनी निवडणूक लढवावी, भाजपा कार्यकर्त्यांची मागणी. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गणातून सर्वसाधारण महिला पदाचे आरक्षण पडल्याने भाजपा मित्र पक्षांतून माडग्याळ येथील डॉक्टर सार्थक दादा हिट्टी यांच्या पत्नी सौ श्रुती हिट्टी यांनी भाजपा मित्र पक्षाचे वतीने निवडणूक लढवावी, अशी मागणी जाडरबोबलाद जिल्हा परिषद भाजपा कार्यकर्तेकडून होत आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात कायमचा भाजपा व मित्रपक्षाच्या उमेदवार विजयी होत आला आहे. माडग्याळ येथील डॉक्टर हिट्टी कुटुंबयांनी माडग्याळ व परिसरात 35 वर्षीपेक्षा अधिक काळ वैद्यकीय व सामाजिक, शैक्षणिक या कार्यात सहभागी होऊन जनमानसात हिट्टी कुटुंबांची एक वेगळी छाप पाडली आहे. अल्पावधीत सौ श्रुती हिट्टी यांनी देखील परिवारासोबत संपूर्ण जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून सर्व गावभेटी करून जनमानसात मिसळून त्यांनी देखील या मतदारसंघातील जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सौ श्रुती हिट्टी यांच्या माहेरचे कुटुंब देखील भाजपा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबरोबर काम करत असल्याने त्यांना राजकारणाचे बाळकडू त्यांना लग्नाच्या अगोदरपासून मिळाले आहे. श्रुती हिट्टी यांचे वडील निपाणी निवासी येथील रामगोंडा पाटील हे गेल्या 40 वर्षाहून अधिक काळ भाजपचे काम करत असल्याने त्याचे कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील भाजपच्या वरिष्ठ नेतेमंडळीच्या बरोबर जवळचे संबंध आहेत. ते सध्या हलसिद्धनाथ शुगर फॅक्टरीचे व्हाईस चेअरमन व VSM शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन म्हणून कार्यरत आहेत. हिट्टी परिवारांना राजकारणातील कोणतेही पार्श्वभूमीवर नसताना भाजपाच्या माध्यमातून जत पूर्व भागात काम करण्याची संधी या कुटुंबाला मिळत आहे. त्यामुळे जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून हिट्टी परिवारातील सदस्यांनी निवडणूक लढवावी, अशी मागणी या गटातील भाजपा व मित्रपक्षाच्या कार्यकर्तेकडून होत आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.